काय करतेस?
काय नाही, दहीमध्ये साखर टाकून खायचं होतं मला.
खायचं होतं, मग आता खायचं नाही?
नाही खायचं आता. तुम्ही आलात ना.
अच्छा, चोरून खात होती काय तू? चोरटे, चोरटी चोरटी.
पाहिजे.
दे ना मला पण. एकटेच खाणार आहेस काय?
हा, थोडंसं ते, जास्त नाही.
अरे बाबा, याने काय कारभार करून ठेवलाय.
हो, सारखं सारखं नाही.
हो सार्थक, काय करतो? दादाचे कलर कशाला घेतलेस? हम्म. आंबट आहे.
पाहिजे का रे? पाहिजे. आंबट आहे. नको बाबा, आंबट आहे.